नमस्कार. महाराष्ट्रातल्या दिव्यांग बांधवांसाठी एक खरंच खूप मोठी आणि आनंदाची बातमी आहे. त्यांच्यासाठी जी विवाह अनुदान योजना आहे ना, तिच्यात एक असा महत्त्वाचा बदल झालाय जो त्यांच्या आयुष्याला एक नवी सकारात्मक दिशा देऊ शकतो. चला मग, हा नेमका काय बदल आहे तो आपण अगदी सोप्या शब्दात समजून घेऊया. तर मग सगळ्यांच्या मनात पहिला प्रश्न हाच असेल की या योजनेत नेमकं काय बदललंय आणि कसं बदललंय? या बदलामुळे जे लाभार्थी आहेत त्यांना नक्की कसा फायदा होणार आहे? याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला या योजनेचं नवरूप दाखवून देतील. एक गोष्ट स्पष्ट आहे, सरकारने केलेली ही घोषणा म्हणजे काहीतरी छोटा मोठा बदल नाहीये. ही एक खूप मोठी आणि म्हणावं तर एक आमूलाग्र बदल घडवणारी घोषणा आहे. यामुळे या योजनेला एक पूर्णपणे नवीन आणि जास्त प्रभावी स्वरूप मिळालं आहे. बरं, या बदलाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग कोणता असेल तर तो आहे थेट आर्थिक मदत. हो, राज्य सरकारने दिव्यांग विवाह अनुदानाच्या रकमेत खूप मोठी वाढ केली आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की जे दिव्यांग जोडपं आपलं नवीन आयुष्य सुरू करतंय त्यांना आता एक खूप भक्कम आर्थिक आधार मिळणार आहे. आता साहजिकच आहे, सगळ्यांनाच उत्सुकता असेल की ही वाढ नक्की आहे तरी किती, म्हणजे अनुदानाचे नवीन आकडे काय आहेत आणि त्याचा प्रत्यक्ष फायदा कसा होणार आहे. चला तर मग हेच पाहूया. बघा, या योजनेची जी नवी रचना आहे ना, ती खूप विचार करून केली आहे. यात आता दोन वेगवेगळ्या परिस्थितींचा विचार करून अनुदानाच्या रकमा ठरवल्या आहेत. पहिली परिस्थिती म्हणजे जेव्हा एक दिव्यांग व्यक्ती सव्यंग व्यक्तीसोबत लग्न करते आणि दुसरी जिथे लग्न करणारे दोघेही दिव्यांग आहेत. आणि हा जो दुसरा भाग आहे ना, तो खूप महत्त्वाचा आणि स्वागतार्ह बदल आहे. इथे ह्या आकड्यांवर एक नजर टाकली की सगळं काही स्पष्ट होतं. दिव्यांग आणि सव्यंग व्यक्तीच्या लग्नासाठी दीड लाख रुपये, तर जर दोघेही दिव्यांग असतील तर थेट अडीच लाख रुपये. हा फरक फक्त आकड्यांचा नाहीये, तर गरजेनुसार जास्त आधार देण्याच्या धोरणाचा आहे, हे लक्षात येतं. चला तर मग आधी पहिल्या प्रकाराबद्दल बोलूया. जेव्हा एक दिव्यांग व्यक्ती एका सव्यंग व्यक्तीसोबत आपलं नवीन आयुष्य सुरू करत असेल, तेव्हा त्यांना सरकारच्या वतीने आता तब्बल दीड लाख रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. आणि आता येतोय या योजनेतला सगळ्यात मोठा आणि खरंच क्रांतिकारी बदल. जर लग्न करणारे दोघेही दिव्यांग असतील तर त्या जोडप्याला तब्बल अडीच लाख रुपयांचं अनुदान मिळेल. ही तरतूद खऱ्या अर्थानं दिव्यांग जोडप्यांना आत्मनिर्भर बनवण्याच्या दिशेनं एक खूप मोठं पाऊल आहे. ठीक आहे, अनुदानाची रक्कम तर वाढली, पण ती लाभार्थ्यांपर्यंत पोचणार कशी? पैसे मिळण्याची जी प्रक्रिया आहे ती सुद्धा तितकीच महत्त्वाची असते आणि सरकारने त्यासाठी एक अतिशय पारदर्शक पद्धत ठरवली आहे. ही जी रक्कम आहे ती डीबीटी म्हणजेच थेट लाभ हस्तांतरण या पद्धतीने सरळ त्या जोडप्याच्या बँक खात्यात जमा होणार. याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे यात मध्ये कोणीही नाही, त्यामुळे पूर्ण रक्कम सुरक्षितपणे आणि पारदर्शकपणे लाभार्थ्यांपर्यंत पोचते. पण थांबा, इथे एक महत्त्वाची अट आहे. पूर्ण रक्कम खात्यात जमा झाली की त्यातली बरोबर पन्नास टक्के रक्कम त्या जोडप्याच्या नावाने पाच वर्षांसाठी फिक्स डिपॉझिट म्हणजे एफ डी म्हणून ठेवली जाईल. हा नियम त्यांच्या तात्काळ गरजांसोबतच त्यांच्या भविष्याची आर्थिक सोय व्हावी यासाठी बनवला आहे.
सोप्या भाषेत सांगायचं तर या अनुदानाचे दोन भाग केलेत. पन्नास टक्के रक्कम जोडप्याला त्यांच्या तात्काळ खर्चासाठी लगेच वापरता येईल आणि उरलेली पन्नास टक्के रक्कम ही त्यांच्या भविष्यातल्या आर्थिक सुरक्षेसाठी पाच वर्षांकरता गुंतवली जाईल. खरंच एक खूप संतुलित दृष्टिकोन आहे हा. तर मग या सगळ्या बदलांचा दिव्यांग बांधवांच्या आयुष्यावर नेमका काय परिणाम होईल आणि आता या योजनेचे पुढचे टप्पे काय असतील? चला याचा विचार करूया. खरं सांगायचं तर हा निर्णय दिव्यांग बांधवांसाठी एक खूप मोठा दिलासा आहे, कारण लग्नासारख्या मोठ्या जबाबदारीच्या वेळी मिळणारी ही वाढीव आर्थिक मदत त्यांना फक्त आर्थिक स्थैर्य नाही, तर एक प्रकारचा मानसिक आधारही देईल. यामुळे ते जास्त आत्मविश्वासाने नव्या आयुष्याची सुरुवात करू शकतील. चला तर मग जाता जाता महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा पटकन लक्षात घेऊया. दिव्यांग आणि सव्यंग विवाह असेल तर दीड लाख, दोघेही दिव्यांग असतील तर अडीच लाख. पैसे थेट बँक खात्यात येणार आणि त्यातली अर्धी रक्कम पाच वर्षांसाठी सुरक्षित ठेवली जाणार. हे आहेत या योजनेचे चार महत्त्वाचे आधारस्तंभ. ही घोषणा नक्कीच उत्साह वाढवणारी आहे, पण आता प्रतीक्षा आहे ती अधिकृत शासन निर्णयाची, म्हणजेच जी आरची. एकदा का जी आर प्रसिद्ध झाला की या योजनेच्या अंमलबजावणीचे सगळे तपशील आणि नियम स्पष्ट होतील. त्यामुळे या महत्त्वाच्या अपडेट्ससाठी लक्ष ठेवणं गरजेचं आहे.